मग तसा का धरला? वाटणी एखादं कुत्र आलं तर विठ्ठला.
विठ्ठला.
एक दोन हातोळ्याच्या पिल्लाला बोलवलं, म्हणजे भजन करा, म्हणजे विना द्या. नारदाने कसतरी विना दिला. असं भजन केलं, असं भजन केलं, ते काळे भोर पाषाण होते ते पाणी पाणी झाले, वितळले. त्यांनी भजन केलं, भजन केलं, त्यांचा राग संपला. विना तिथं ठुला. आता हसवाला ते पिल्ले इथं गेले पळून. थोड्या वेळानं रागाची धमक उतरली आणि जसं जसं रागाची धमक उतरावी तसं तसं ते पाणी गोठायला सुरुवात झालं, घट्ट झालं. विना आत अडकला. नारद काढायला गेला. भगवान कृष्ण परमात्माला म्हणजे देवा विना निघ नाही. देवाने सांगितलं आता विना निघणं माझे काही चूक नाही. त्यांच्या गायनामुळे शिळेचं पाणी झालं, ते आता गोठल्या गेले.
गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे.
वा!
गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. हो गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. मनाची आदरीने गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे. गायनाचे ओढे, गायनाचे ओढे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे.
छंदाचं गायन केलेलं वेगळं आणि मला चांगलं म्हणावं म्हणून गायन केलेलं वेगळं. आम्ही परमार्थ करतोय ते मला कोणीतरी चांगलं म्हणावं म्हणून करतोय. अरे जग मोकळं नाही दादा, तुला चांगलं म्हणायला. तुला जर चांगलं म्हणावं असं वाटत असलं तर अगोदर तो चांगला हो. माणसं म्हणते जग बिघडलं, खरंय का? जग बिघडलं म्हणजे खरंय का? ही जगाच्या बाजूला आहे का? हरिओम जगत जगयोम हरी. जगामध्ये हरी आहे का हरीमध्ये जग आहे? हरिओम जगयोम नभिन्न वपो. कारण या सगळ्यामध्ये एकच आहे. मला सांगा बघ, जग बिघडलं का? ही बिघडलं म्हणून याला जग बिघडलेलं दिसतं. अभिमान करणं एवढं चांगलं नाही. नारदासारख्याला भवलं, नळाला अभिमान आला की माझ्या हाताने दगड तरणार, टाकलेले दगड बुडायला लागले. बुद्धिमतां वरिष्ठ. माझ्या मारुतरायाने सांगितलं, अरे जाऊ दे, हे तुला गर्व आहे, गर्व सोड, एका दगडावर रा टाक आणि एका दगडावर म टाक आणि ते दोन दगड जोड, ते दोन दगड जोड, दगड तरतील. एवढं सांगितल्याबरोबर ते ऐकलं आणि मनातला अभिमान निघून गेला. जोपर्यंत मनातला अभिमान जात नाही तोपर्यंत माणसं उज्ज्वल यशाच्या गुढीपर्यंत जात नाहीत. म्हणून जीवनाचा प्रवास आणि जीवन जगत असताना माणसानं निराभिमानी जीवन जगावं. कोणी कोणी असू द्या, निराभिमानी जगावं तर केलेला परमार्थ साध्य आहे, अन्यथा साध्य नाही. किती दिवस परमार्थ केला याला फार फार मोठी किंमत नाही. परमार्थ करताना परमार्थ केला कसा त्याला फार मोठी किंमत आहे. माणूस किती दिवस जगला याला किंमत नाही, पण कसा जगला याला फार मोठी किंमत आहे.
नळाच्या मनामधला अभिमान गेला, दगड तरायला लागले. दगड तरले कशामुळं? नळामुळं तरले की नामान दगड तरले. नामानं दगड तरले, नळाच्याच हाताने तरले, याच्यात नवल नाही. आणखी एक वक्ते बाबांना सुद्धा रावणाच्या पाठामध्ये सांगितलं, थोरा मोठ्याच्या मुखातले शब्द आहेत. रावणाच्या हाताने दगड तरला हे नवल आहे. रावणाच्या हातानं ज्या वेळेला भगवान राघव रामचंद्राने वानराकडून दगड तारले, सेतू अर्धा झाला. राक्षस रावणाकडे गेले, म्हणले का बसलास? वानरा दगड तारून यायले, आता आपलं काही खरं नाही. रावण.